हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी मेकअप ट्युटोरियल शेअर करणार आहे. माझ्या काही मैत्रिणी असतील ज्यांना अजिबात मेकअप येत नाही किंवा मग गृहिणी असतील ज्यांना मेकअप करायला आवडतं पण कसा करायचा तो अजिबात माहिती नाही आहे, तर सिम्पल असा मेकअप ट्युटोरियल आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. खास माझ्या मैत्रिणी ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी. जर तुम्हाला कुठे पूजेला जायचं असेल, घरी कोणी गेस्ट येणार असेल, घरी पूजा असेल किंवा तात्पुरतं काही कामानिमित्त थोड्या वेळासाठी बाहेर जायचं असेल तर छान प्रेझेंटेबल आणि छान थोडंसं हलका फुलका मेकअप करून आपण जाऊ शकतो. म्हणजे आपल्यालाही कॉन्फिडन्स येतो आणि आपण प्रेझेंटेबल वाटतो. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मेकअप करायच्या आधी चेहरा आणि आपले हात एकदम क्लीन असायला पाहिजे, त्यानंतरच मेकअप करावा. तर सगळ्यात आधी मी इथे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावून घेतलं. हिवाळ्याचे दिवस आहेत, तशीच स्किन ड्राय होते, त्यामुळे स्किन मॉइश्चराईज करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जे मॉइश्चरायझर असेल ते तुम्ही लावून घ्या. त्यानंतर सनस्क्रीन लावणं खूप महत्त्वाचं आहे. जर झालं तर मी याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवेल. आणि पिगमेंटेशन झालं तर मेन ज्या भागावर मी आता सनस्क्रीन लावलेलं आहे त्या भागात जास्त होतं, म्हणून मी पहिले तिथे सनस्क्रीन लावते आणि त्यानंतर मग पूर्ण चेहऱ्यावर ते स्प्रेड करून घेते. आपल्याला उन्हात जायचं असेल, नसेल जायचं असेल, घरी असू तरीही सनस्क्रीन लावाच. त्यानंतर मी प्रायमर वगैरे आज काहीच लावणार नाही आहे, कारण फक्त थोड्या वेळासाठी मी मेकअप करणार आहे. मी डायरेक्ट BB cream घेतलं पॉन्ड्सचं आणि चेहऱ्यावर पूर्ण डॉट डॉट लावून घेतलं आहे. गळ्याला आणि कानाला विसरायचं नाही आहे. डॉट डॉट करून लावलं तर ते व्यवस्थित लागतं आणि डोळ्याच्या वरही लावायचं. डोळ्याच्या खाली जे डार्क सर्कल आहे तिथेही मी थोडंसं आज हेच लावून घेणार आहे. त्यानंतर हातांच्या मदतीने डॅब डॅब करून छान चेहऱ्यावर ब्लेंड करून घ्यायचं. हा आपल्या मेकअपमधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो. फाउंडेशन, BB, CC cream काही लावा, पण ते ब्लेंड व्यवस्थित करा, कारण त्यानंतरच बाकीचा मेकअप सेट होतो. तर मी छान ब्लेंड करून घेतले. त्यानंतर मी मेबलिन फिटमीची कॉम्पॅक्ट पावडर लावून घेणार आहे. आणि कॉम्पॅक्ट पावडर लावताना खूप जास्त वाटते, पण जसा जसा मेकअप सेट होतो ती एकदम परफेक्ट दिसते. तर कानाला, गळ्याला अजिबात विसरायचं नाही आहे, नाहीतर चेहरा आणि गळा वेगळा दिसू लागतो. तर छान असं कॉम्पॅक्ट पावडर लावल्यानंतर बघा चेहऱ्यामध्ये खूप फरक दिसतोय. आणि सगळ्यात माझा आवडतं ते म्हणजे काजळ. काजळ मी जरा डार्क लावते, पण बऱ्याच जणांना आवडत नाही, तर तुम्ही अगदी लाईट लोअर आयलाईन आणि अप्पर आयलाईन फील करू शकता. मी लोअर आयलाईन जराशी डार्क करते आणि अप्पर लाईन लायनर लावायचे ऐवजी थोडंसं काजळच लावून घेतलं तर डोळे अगदी उठावदार आणि शार्प दिसतात, खूप खुलून दिसतात. बिगिनर्स असाल तरीही मी सांगेल की काजळमध्ये इन्व्हेस्ट कराच, कारण आपल्या डोळ्यांचा प्रश्न असतो. हे जे काजळ आहे ते शुगरचं आहे, इतकं स्मूथली ब्लेंड होतं आणि छान लावलं जातं. त्यानंतर मी आता आयब्रो फिल करून घेणार आहे आणि त्यासाठी मी अगदी जी 5 to 10 रुपीजला, I think 10 रुपीजला जी पेन्सिल मिळायची ती माझ्याकडे अजूनही आहे. ती मी वापरत नाही, कारण आता माझ्याकडे बाकीचेही ऑप्शन्स आहेत. पण म्हटलं माझ्या मैत्रिणींकडे, ताईंकडे ही पेन्सिल अजूनही असेल ज्या त्या यूज करत असतील, तर ही पेन्सिल ही मी काळ्या कलरची येते, तर काळ्या कलरची पेन्सिल न वापरता ब्राऊन कलरची वापरावी, नाहीतर मग करताना नेहमी लक्षात ठेवायचे की हलक्या हाताने आयब्रोज फिलअप करून घ्यायच्या, नाहीतर त्या एकदम आर्टिफिशियल वाटतात, नॅचरल वाटत नाही. तर मी दोन्ही साईडनी आयब्रो फिल केल्या आणि बघा किती फरक दिसतोय. दोन्ही आयब्रो फिल केल्यानंतर एकदम फीचर्स उठून दिसायला लागलेत. त्यानंतर एलेटीनची अगदी लाईट शेड पिंक कलर लावला आहे. लावताना तो जरा डार्क वाटतोय, पण अगदीच लाईट शेड आहे. तो मी डार्कही लावू शकते, पण आज अगदी लाईट शेड लावला आहे. त्यानंतर आयशॅडो पॅलेट बऱ्याच जणांकडे नसतं. हे जे पॅलेट आहे ते अगदी स्वस्तातलं पॅलेट आहे. म्हणजे मीही बिगनर्स जेव्हा होते आणि मी आयशॅडो लावत नव्हते तेव्हा मी हे पॅलेट घेतलेलं. अजूनही तुम्हाला ते फील दिसत असेल, कारण जास्त मी अजूनही लावत नाही, पण यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, खूप छान आहे. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर ब्लश म्हणून या पॅलेटमधला आज मी यूज करणार आहे. जे आयशॅडो आहेत त्यामधला 2 ते 3 कलर मी मिक्स केले, जे पिंक शेडमध्ये होते, लाईट डार्क. आणि बघा ब्लश म्हणून लावते, इतका सुंदर ब्लश लागला जातो, म्हणजे चीक्स जे आहे इतका उठावदार आणि एकदम बेबी पिंक कलर येतो. मला खूप आवडतो ब्लश आणि हायलायटर लावायला. जर तुमच्याकडे ब्लशर नसेल तर तुम्ही, किंवा आयशॅडो पॅलेटही नसेल तर तुम्ही ॲज अ लिपस्टिक म्हणून ब्लश वापरू शकता. क्रीमी लिपस्टिक वापरा फक्त. पण मला या पॅलेटमधलं 2 ते 3 कलर मी मिक्स केला आणि खूप सुंदर कलर आला. बघा तुम्ही बघू शकता की चेहऱ्यामध्ये किती फरक दिसतोय. त्यानंतर बोटांच्या मदतीने, जर ब्रश नसेल तुमच्याकडे पण पॅलेट आहे तर तुम्ही बोटांच्या मदतीनेही आयशॅडो लावू शकता. पिंक कलर असा आहे की तो कशावरही जातो, त्यामुळे मी आता इथे पिंक कलरच लावून घेणार आहे आणि अगदी हलका शेड मी लावला आहे. त्यानंतर याच पॅलेटमध्ये बरेचसे शेड तुम्हाला मिळून जातील. तर याच पॅलेटमधला ग्लिटरी शेड आहे तो मी आयशॅडो म्हणून लावला आणि थोडा हायलायटर म्हणूनही तोच यूज केला, त्यामुळे जे फीचर्स आहेत ते एकदम उठून दिसतात. तर आता राहिलंय फक्त टिकली. तर टिकलीमध्ये आपण काय चुका करतो या मी तुम्हाला आता सांगते. बघा मी एकदम एकदम पण नाही आहे, पण मोठ्या आकाराची टिकली आहे जी मी अशी मध्ये लावली आहे आणि किती चेहऱ्यामध्ये बदल दिसतोय, खूप मोठं झाल्यासारखं वाटतं. बऱ्याच जणांना एकदम कपाळाच्या मध्ये टिकली लावायची सवय असते, जी बऱ्याच जणांना चांगलीही दिसते, पण मला कशी दिसते हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मला तर अजिबात आवडत नाही. मी जिथे टिकली लावते तिथेही मी लावून बघितली, पण इतकं मोठं झाल्यासारखं मला स्वतःलाच स्वतः वाटत होतं. त्यामुळे टिकली निवडतानाही अगदी छोटी किंवा मग जशी तुम्हाला सूट होत असेल तशी लावण्याचा प्रयत्न करा. छोटी टिकली लावली तर ऑफकोर्स तुम्ही यंग दिसू शकता, कारण आजचा लुक तेवढा काही हेवी नाही आहे, त्यामुळे मोठी टिकली अजिबातच चांगली दिसणार नाही. त्यामुळे तुमचा जर लुक तसा असेल, आउटफिट तसा असेल, त्यानुसार तुम्ही टिकली निवडा. त्यानंतर येते हेअरस्टाईल. हेअरस्टाईलमुळेही आपला लुक बराचसा चेंज होतो. तर जशी हेअरस्टाईल मी आत्ता केली आहे बघा, पूर्ण केस मागे बांधले आहेत, अगदी लोअर साईडला बांधले आहेत आणि केस मोकळे आहेत.
पण तरीही लुकमध्ये बघा किती चेंज झाला आहे. तेच केस जर मी वर बांधले आणि जास्त केस मोकळे सोडलेत, केसांच्या फ्लेक्स काढल्या तरीही चेहऱ्यामध्ये थोडाफार चेंज दिसतो. जर तुम्हाला केस मोकळे सोडायचे नसतील किंवा तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही अशा टाईपचे केस सोडून समोरून थोडेसे केसांचे फ्लेक्स काढू शकता, त्यामुळेही छान वाटतं, एक लुक येतो. मी आता इथे एक हेअरस्टाईल, अगदी मलाही तेवढी काही हेअरस्टाईल येत नाही, पण तुमच्या रिक्वेस्टनुसार मी एक हेअरस्टाईल इथे शेअर करते. तर सगळ्यात आधी मी छोटासा पफ करून घेतला, अगदी खेचून ताणून हेअरस्टाईल करायची नाही, त्यामुळे अगदीच चेहरा मोठा दिसतो आणि केस अजिबात दिसत नाही. त्यामुळे थोडासा पफ काढायचा आणि असे छोटे छोटे पार्टिशन घेऊन मी थोडेसे बॅक साईडला पिनअप करून घेणार आहे, म्हणजे पफही दिसेल आणि केसही समोर येणार नाही. कारण बऱ्याच जणांना केस असे नेहमी नेहमी समोर आलेले आवडत नाही, तर पूर्ण केस बांधल्यापेक्षा असं थोडंसं पिनअप करून घेतलं आणि मागच्या साईडनी केस थोडे पुढे घेतले. पफ केला की कधीही बेटर राहतं, खेचून ताणून तेल लावून हेअरस्टाईल केल्यापेक्षा अशी हेअरस्टाईल कधीही चांगली. तर बघा एका साईडनी पफ काढलाय तर दुसऱ्या साईडनी तुम्ही अगदी हलकंसं स्ट्रेच करून मागच्या साईडला परत ते पिनअप करू शकता. म्हणजे दोन्ही साईडनी पफ न काढता एका साईडनी पफ काढलाय आणि दुसऱ्या साईडनी स्ट्रेच करून मागच्या साईडनी एक मी पिन लावून घेतली आहे. That's it. Minimum अशी ज्वेलरी घालून घेतली आहे, म्हणजे अगदी छोटे झुमके, त्यानंतर छोटं मंगळसूत्र जे मी रोज घालते आणि त्यानंतर एक लॉंग मंगळसूत्र अगदी नाजूक आहे, कारण आजचा लुक आणि आउटफिटही तसंच एकदम सिंपल आहे. जर पार्टीमध्ये जायचं असेल, लग्नाला जायचं असेल तर त्यानुसार तुम्ही तुमच्या ज्वेलरीज चेंज करू शकता, त्यामुळे आपल्या पर्सनॅलिटीमध्ये खूप चेंज दिसतो. तर बघा मागून असे छान केस मोकळेही सोडले गेलेत आणि समोरून थोडं पिनअपही झालंय. त्यानंतर बांगड्या परत ज्वेलरीमध्येच येतात. खूप जास्त मोठ्या साईजचे कडे किंवा खूप साऱ्या बांगड्या घालण्यापेक्षा हिरव्या बांगड्या मलाही घालायला आवडतात, पण त्या अगदीच कमी घातल्यात तर छान वाटतात, कारण सिम्पल लुक आहे परत. त्यानंतर साडी आपण नेसतो, ऑफकोर्स प्रत्येक स्त्री ही साडीत खूप सुंदर दिसते, पण जेव्हा आपण पदर घेतो तेव्हा बऱ्याच जणांना असा खेचून पदर घ्यायची सवय असते, एकदम गळ्याला चिपकून आणि एकदम जसं मी आत्ता घेतलं आहे, मला शब्दात सांगता येत नाही, पण ह्या चुका आपण करतो. तर एकदम खेचून पदर न घेतल्यापेक्षा आपलं जे मंगळसूत्र आहे, जे छोटं मंगळसूत्र, ते मिनिमम दिसलं पाहिजे, म्हणजे त्याच्या खाली पदर जायला नको एवढा पदर तुम्ही घ्या. अगदीच खाली मी म्हणणार नाही आहे, त्याची तर स्टाईल आहे, पण तेवढा मीही घेत नाही आणि तुम्हालाही सांगणार नाही. पण एकदम खेचून घेतल्यापेक्षा थोडा खालच्या साईडनी पदर घ्या आणि शक्य होत असेल तर असा ओपन पदर सोडा, खूप छान दिसेल. खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आपल्याला नाही करायच्या आहेत, फक्त आपल्याला रोजच्या राहणीमानात काही नवीन गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या आहेत, आपल्या राहणीमानात बदल करायचा आहे आणि त्यानुसार आपली पर्सनॅलिटी ऑटोमॅटिक चेंज होते. बघा, एकदम सिम्पल आहे पण खूप अट्रॅक्टिव्ह लुक दिसतोय. व्हिडिओ स्किप न करता जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल की किती मायनर चुकांमुळे आपल्या पर्सनॅलिटीमध्ये चेंज दिसतो आणि एकदम लुक आपला बदलून जातं. चुका केल्या तर कसं लुक दिसतं आणि त्या चुका जर आपण सुधारल्या किंवा व्यवस्थित केलं, व्यवस्थित तयार झालो तर किती फरक पडतो. आता लेटेस्ट मी तुमच्याशी एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये मी काही टिप्स सांगितल्या होत्या, त्यामधल्या काही आज मी तुमच्याशी शेअर केल्या आहेत आणि तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे त्यावरून तुम्हाला पूर्ण आयडिया येईल की काय चुका आपण करतो. आणि आजही मी थोड्या साडीच्या बाबतीतल्या, ज्वेलरीच्या बाबतीतल्या, हेअरस्टाईल बाबतीतच्या चुका सांगितल्या आहेत. त्या थोड्याफार जर आपण आपल्या राहणीमानामध्ये थोडाफार बदल आणला तर ऑटोमॅटिक आपण यंग दिसू शकतो आणि आपल्यालाच एक पॉझिटिव्ह फील येतं. तर खूपच सिम्पल मेकअप मी केला आहे, अगदी बेसिक प्रॉडक्ट मी यूज केला आहे. मला वाटतं की हे प्रॉडक्ट तर सगळ्यांकडे असायलाच पाहिजे. तर नसतील तुमच्याकडे, फॉर एक्झाम्पल Eyeshadow palette नसेल किंवा मग ब्रश नसतील, तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही या गोष्टी घेऊ शकता. जसं Eyeshadow palette, त्यानंतर ब्रश, बऱ्याच जणांकडे या गोष्टी नसतात, पण पहिले सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट करताना अगदी आपलं बजेट लो असतं, तर लो बजेटमध्येही बऱ्याचशा चांगल्या वस्तू मिळतात, तर त्या तुम्ही घ्या आणि छान असं तयार होऊन जा. बघा किती छान प्रेझेंटेबल वाटेल आपल्याला स्वतःला तर वाटतंच, पण जे आपल्याला बघत असतात समोरून त्यांनाही अगदी फ्रेश आणि छान सुंदर वाटतं. असं वाटतं की छान, किती छान तयार झाली आहे. तर प्रेझेंटेबल राहण्याचा प्रयत्न कराल, टिपटाप राहण्याचा प्रयत्न कराल. खूप महागडी अशी साडी मी नेसली नाही आहे, खूप सारी ज्वेलरी मी वेअर केलेली नाही आहे किंवा खूप असा हेवी मेकअपही आज मी तुमच्याशी शेअर केला नाही. तर सिम्पलरित्या तयार होऊनही आपण खूप छान दिसू शकतो, हे मी आजच्या व्हिडिओतून तुमच्याशी शेअर केलं आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. Bye bye.